Hallelujah.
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 And this is time for God's word.
आणि देवाची बोधवचनाची वेळ आहे.
And last Sunday I told you about importance about faith.
आणि मी मागच्या रविवारी तुम्हाला सांगितलं होतं की अ, विश्वासाचे जे फायदे आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं.
And I told you one miracle about Jesus.
आणि मी त्यापैकी एक तुम्हाला चमत्कार देखील सांगितला होता जो येशूने केला होता.
So today I'm going to uh, tell the second miracle of Jesus Christ
आणि येशूने केलेल्या चमत्कारापैकी दुसरा चमत्कार मी तुम्हाला सांगत आहे आणि विश्वासाविषयीचाच.
about faith. Hallelujah.
Hallelujah.
So uh, in John chapter two,
आणि योहानकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय
from verse one to verse twelve, it says about
आणि अ, वचन एक पासून ते वचन
twelve.
अ, बारा वचनापर्यंत सांगितलेलं आहे.
The wedding of Cana.
आणि काना इथं अ, एक लग्न आहे त्याविषयी ह्या दाखला सांगितलेला आहे.
And uh, uh, in you will read it, you will understand it all.
आणि जेव्हा तुम्ही हे वाचाल त्यावेळेला तुम्हाला सर्व काही समजून येईल.
But I will explain you in short.
पण मी तुम्हाला एक थोडक्यात अ, सांगत आहे.
I repeat, John chapter two, verse one to twelve.
आणि मी पुन्हा एकदा सांगत आहे, योहानकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि एक अ, पहिल्या वचनापासून आपण वाचू.
The wedding at Cana.
आणि काना येथील लग्न.
Uh, on the third day, there was at wedding at Cana in Galilee, and the mother of Jesus, Jesus was there. Jesus also was invited to the wedding with his disciple. When the wine ran out, the mother of Jesus said to him, "They have no wine." And Jesus said to her, "Woman, what does this have to with me? My hour has not yet come." His mother said to servant, "Do whatever he tells you."
आणि या ठिकाणी पहिला वचन वाचूया. नंतर तिसऱ्या दिवशी गालिलातील काना येथे एक लग्न होते आणि येशूची आई तेथे होती. येशूला व त्याच्या शिष्यांना लग्नाचे आमंत्रण होते. मग द्राक्षरस संपला तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली, त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. येशू तिला म्हणाला, बाई, ह्याच्याशी तुझा माझा काय संबंध? माझी वेळ अजून आली नाही.
Hallelujah.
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 What happened here?
आणि या ठिकाणी काय घडलं आहे?
There was a wedding at Galilee,
आणि गालिलामध्ये काना या ठिकाणी एक लग्न आहे.
and the Jesus and his disciple were inv- invited.
आणि त्या ठिकाणी येशू आणि त्याच्या शिष्यांना त्या ठिकाणी अ, निमंत्रण होतं.
And when Jesus gone there,
आणि जेव्हा येशू त्या ठिकाणी गेला आणि अ, ज्या भोजनाच्या वेळेला
at the dinner time, the wine was finished.
आणि द्राक्षरस जो आहे तो संपलेला आहे.
The here, here it says that the wine was ran out.
आणि या ठिकाणी अ, वचन सांगत आहे की अ, द्राक्षरस संपला.
But what does it mean? The the wine was totally finished.
आणि अ, म्हणजेच काय की द्राक्षरस पूर्णपणे त्या ठिकाणी संपलेला होता.
And the Jesus' mother told him about all these things.
आणि त्या ठिकाणी येशूची आई त्याला सांगत आहे, मरिया त्याला सांगत आहे
And Jesus say, said to her,
आणि येशू तिला म्हणत आहे
Woman, what does uh, this have to do with me? My hour has not come yet.
आणि अ, येशू तिला काय म्हणत आहे की बाई, ह्याच्याशी तुझा माझा काही संबंध, माझी वेळ अजून आली नाही.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. God's people, in your life,
देवाच्या लोकांनो, आणि तुमच्या जीवनामध्ये
some things are totally finished,
आणि तुमच्या जीवनामध्ये काही ज्या गोष्टी आहेत ते कदाचित संपल्या असतील पूर्णपणे.
like your happiness,
कदाचित तुमचा आनंद संपला असेल, तुमच्या आर्थिक ज्या गोष्टी आहेत
your wealth, your uh, money,
आणि तुमचे, अ, जे पैसे आहेत आणि तुमचं जे आरोग्य आहे
your health, your uh, positive things,
आणि तुमचे जे सकारात्मक जे विचार आहेत
जे, uh, the things you want in your life to be successful,
आणि, आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या, अ, यशस्वी, यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत
the things are totally finished in your li- life.
त्या कदाचित, अ, संपल्या असतील,
But don't worry.
पण काळजी करू नका.
The like here the verse six said that
आणि या ठिकाणी सहावं वचन काय सांगत आहे पाहूयात आपण.
now there were six stone waters jar there for Jewish rites of purification, each, each holding twenty or thirty uh, gallons. Jesus said to servants, fill, fill the jar with water, and they filled them up to the brim. And he said to them, now draw some out of out and take it to the master to the feast.
आणि या ठिकाणी, अ, सहाव्या वचनापासून वाचूया. तेथे पाण्याचे सहा दगडी रांजण यहुद्याच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवलेले होते. त्यात दोन दोन तीन तीन मन पाणी मावेल असे ते होते. येशू त्यांना म्हणाला, रांजण पाण्याने भरा, आणि ते त्यांनी काठोकाठ भरले. मग त्याने त्यांना सांगितले, आता त्यातले काढून भोजन कार-, भोजन कारभाऱ्याकडे न्या. तेव्हा त्यांनी ते नेले.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Now what here happened when the wine was finished,
आणि या ठिकाणी काय घडलेलं आहे, द्राक्षरस संपलेला आहे
and Jesus gone go there,
आणि येशू त्या ठिकाणी गेला.
and Jesus go there,
येशू त्या ठिकाणी गेला
and he tell uh, that to that servant, fill these jars with water.
आणि तिथल्या ज्या चाकरांना आहे तो सांगत आहे की हे रांजण जे आहे ते पाण्यानं पूर्णपणे भरा.
And the servant listened to Jesus.
आणि ते, अ, जे चाकर होते त्यांनी येशूचं ऐकलं
When they fill the jars with water and, uh, give to the feast,
आणि, अ, त्यांनी काय केलं की ते रांजण पूर्णपणे काठोकाठ पाण्यानं भरलं
the water was turned into wine.
आणि त्या पाण्याचं जे रूपांतर आहे ते द्राक्षरसामध्ये झालेलं आहे.
Hallelujah.
Hallelujah.
It is possible to turn water in wine.
आणि हे शक्य आहे का हो की पाण्याचा द्राक्षरस होणं?
It is possible.
But our Jesus Christ did it.
हे हे शक्य नाही आहे, पण येशू येशूनं आपल्यासाठी ते केलेलं आहे.
Like this only in your life,
आणि अशाच प्रकारे आपल्या देखील जीवनामध्ये
your some positive things are finished,
आणि काही सकारात्मक गोष्टी संपुष्टात आल्या असतील, संपल्या असतील, आणि कदाचित आरोग्य,
like your health, like your anointing, like your spiritual gifts,
तुमचा अभिषेक आणि तुमचे आध्यात्मिक जी दान आहेत, तुमचा पैसा,
your wealth. Some things are finished in your life.
कदाचित ते संपुष्टात आले असतील, पण देवाच्या लोकांना काळजी करू नका.
But God's people, don't worry. The Jesus will fill you all these things in your life.
ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये परत भरण्यासाठी परमेश्वर समर्थ आहे. येशू समर्थ आहे.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah, hallelujah.
Hallelujah. But in this, hallelujah. In this, uh, what you have to do?
आणि या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे?
You have to do one act in your life.
आणि या ठिकाणी आपल्याला एकच कृती करायची आहे.
When Jesus told to them to fill the jar with water,
आणि येशूने त्या चाकरांना सांगितलं की तुम्ही जे रांजण आहे ते पाण्यानं भरा, आणि त्या चाकराने त्याचं ऐकलं.
and they listen it. Sometimes we didn't lis- listen to the God,
आणि कधी कधी आपण देवाचं ऐकत नाही
so the good things didn't happen in our life.
आणि त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाहीत.
Hallelujah.
Hallelujah.
So when you start filling your life with, uh, God's word, prayer life, building your spiritual life,
आणि आपण आपलं जे आध्यात्मिक जे जीवन आहे ते प्रार्थनेच्या द्वारे, वचनाच्या द्वारे, वर्शिपच्या द्वारे ज्यावेळेला आपण फील करण्यासाठी, भरण्यासाठी सुरुवात करतो
the God will fill your all empty jars you needed.
आणि ह्या गोष्टी ज्यावेळेला आपण सुरुवात करतो त्यावेळेला परमेश्वर आपल्या जीवनामध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या गोष्टी भरण्यासाठी सुरुवात करतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start your, start filling your jar with prayer, with reading God's word.
पण देवाच्या लोक हो, आणि तुमचं जे रांजण आहे, तुमचं जे जीवन आहे ते देवाच्या वचनानं, प्रार्थनेनं भरण्याचा प्रयत्न करा.
Read, read the Bible every day.
देवाचं वचन दररोज आणि दररोज वाचत राहा,
Start praying every day.
प्रत्येक दिवशी प्रार्थना करत राहा
The God will give you all the things you needed.
आणि देव तुम्हाला तुम्हाला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी देईल.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.